नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीची खिचडी. झटपट रेसिपी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. फोडणीचं साहित्य जे आहे ते लाल मिरची, कढीपत्ता आणि काही लसूण घेतले आहेत. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी हिरव्या मुगाची डाळ आणि अर्धी वाटी पिवळ्या मुगाची डाळ धुवून ठेवली आहे. आता कुकरमध्ये आपण तेल गरम करून ठेवलं आहे आणि त्यात मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्यात जिरे घालणार आहोत. जिरे घातल्यानंतर हिंग टाकणार आणि थोडीशी मेथीची पूड, त्यांनी चव खूप सुंदर लागते. आता फोडणीचं साहित्य आपण तेलात घालणार आणि 3-4 काळे मिरे पण टाकले आहेत, त्यांनीसुद्धा चव खूप सुंदर येते. छान परतून घेऊ फोडणीला आणि हळद टाकणार थोडीशी. त्यानंतर धनेपूड टाकणार आपण आणि धुवून ठेवलेली डाळ तांदूळ जे आहे ते आपण कुकरमध्ये घालून छान त्याला हलवून घेऊया. आता ह्यामध्ये की नाही मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि चवीपुरती मीठ. आता कुकर लावून आपण 2 शिट्ट्या करून घेणार. पहा किती छान खिचडी तयार झाली आहे. गरम गरम खिचडी पापडसोबत आणि छान त्यावर तूप घालून सर्व करायची. सगळ्यांना आवडते, तोंडाला चवसुद्धा येते. आजारी व्यक्ती असेल तर तिला तर नक्की द्या. मिरची नका घालू, पण ही खिचडी नक्की पचायला हलकीच असते. त्याच्यामुळे लहान मूल, आजारी वयस्कर लोकं यांसाठी ही खिचडी खूप सुंदर आहे. करून पहा एकदा. धन्यवाद. नमस्कार.